आता ना जिकडे तिकडे शाळा चालू झाल्या असतील लहान मुलांच्या आणि आईला पडलेला हा प्रश्न की आता टिफिनला काय द्यायचं आणि अशा भाज्या ज्या मुलं अजिबातच खात नाहीत त्या भाज्या मुलांना कशा खाऊ घालायच्या, तर त्यासाठीच आज आपण एक रेसिपी घेऊन आलो आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे बघा मुलं अजिबात त्याची भाजी खाणार नाहीत अशी मुळ्याची भाजी आणि त्या भाजीला आपल्याला मुलांना खाऊ घालायचं असेल तर कशा पद्धतीने आपण खाऊ घालू शकतो, तर त्यासाठी मुळ्याचा पराठा एक नंबर झाला होता चवीला. अगदी माझ्या मुलाने तर खूप प्रेमाने हा मुळ्याचा पराठा खाल्ला. त्यासाठी बघा साधारण दोन एकदम फ्रेश मुळे घेतले होते, छान स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर किसणीची जी बारीक बाजू असते त्या बाजूने छान याला किसून घ्यायचे. आता त्यातलं आपल्याला या पद्धतीने छान पिळून पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल थोडंसं मीठ घालून जरी तुम्ही मुळा बाजूला ठेवलात आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी मुळ्याला खूप जास्त मॉइश्चर असतं, त्यामुळे त्यातलं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घातलाय, आलं आणि लसूण बारीक किसून घालायचं आहे आणि त्यानंतर इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्यात. आता तुमची लहान मुलं ज्या पद्धतीने तिखट खात असतील, तुम्हाला जो अंदाज असेल त्या पद्धतीने मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता, स्किप केलीत तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा जिरे घातलेत मी इथं आणि या पद्धतीने आपल्याला हे सगळे जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गाजरही किसून घालू शकता. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे पराठे करू शकता. मुलं अजिबात भाज्या खायला नाही म्हणतात, आपण त्यांना गाजर खायला द्यायला गेलो तर नको बोलतात, तर तुम्ही या पद्धतीने त्यांना खाऊ घालू शकता. अजिबात त्यांना कळतही नाही आणि चवीला एवढं भन्नाट लागतं, त्यामुळे त्यांना अगदी प्रेमाने सगळी लहान मुलं खाऊ शकतील अशा पद्धतीने हा आपण पराठा बघतोय. किती छान इथे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे स्टफिंग बाजूला ठेवून देऊ आणि त्यासाठी लागणारं आपल्याला जे पीठ आहे ते भिजवून घेऊया, कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी बघा इथे मी अगदी एखाद वाटी तुम्हाला जेवढ्या अंदाजाने पराठे करायचे असतील तर तेवढी तुम्ही कणिक घ्या. त्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि आता आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. बरं, ही कणिक भिजवत असताना खूप जास्त पातळ करायची नाही आहे, कारण यामध्ये आपण ते स्टफिंग भरतोय आणि स्टफिंग भरल्यानंतर आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे, तर त्यामुळे पातळ कणिक करायची नाही आहे. आता साधारण बघा कणिक भिजून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं मी रेस्टसाठी ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर एक मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची. आता दोन्ही अंगठ्यांच्या साहाय्याने आपल्याला त्याची छान वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे मुळ्याचं जे आपण सारण करून घेतलं आहे पराठ्यासाठी ते भरून घ्यायचं आहे. आता इथे जेवढं शक्य आहे तेवढं मी यामध्ये स्टफिंग भरून घेतलं आहे.
चारही बाजूंनी आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने एकत्र करायचं आहे आणि मोदकाचा आकार होतो ना तसा आपल्याला आकार करायचा आहे आणि छान एक्स्ट्रा आलेलं पीठ खाली दाबून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे हा जो पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना खूप जास्त पातळ करायचा नाही, पराठा हा नेहमी जाडच असतो थोडासा, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा छान दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली हा पराठा लाटला जातो आणि छान दोन्ही बाजूंनी अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. इथे हा पराठा लाटून तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. अगदी साध्या पद्धतीने आपण हा पराठा छान लाटून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा पराठा मी बाजूला ठेवून देते आणि सेम याच पद्धतीने तुम्हाला अजून एक पराठा दाखवते. अशा पद्धतीने मीडियम आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा, त्यामध्ये जेवढं शक्य आहे, जेवढं तुम्हाला वाटतं की आपण अगदी न फाटता पराठा लाटू शकतो तेवढंच स्टफिंग तुम्ही तुमच्या अंदाजाने भरू शकता कमी जास्त. आणि त्यानंतर अशा पद्धतीने सगळं सगळ्या बाजूनी त्याला छान मध्ये घ्यायचं आणि मध्ये असलेलं एक्स्ट्रा पीठ दाबून आपल्याला हा पराठा छान सुक्या कणकेमध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूंनी पराठा छान लाटून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने हा मुळ्याचा पराठा करून बघा, अगदी टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लहान मुलं आरामात आनंदाने हा पराठा खातात आणि अगदी छान इझिली आपण हा पराठा त्यांना खायला देऊ शकतो. आता बघा छान तवा गरम झाला आहे, तूप सोडून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि पराठा घालून घ्यायचा. दोन्ही बाजूंनी छान खरपूस असा हा मुळ्याचा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता तुपाऐवजी तुम्ही तेल घालू शकता, बटर घालू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घाला आणि हा पराठा छान दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्या. मी इथे तूप लावलं होतं, तूप छान मेल्ट करून घ्यायचं, पातळ करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे तूप छान लावून दोन्ही बाजूंनी हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अगदी मला तर ही खूप चांगली मेथड वाटते. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या छान अशा पद्धतीने काहीतरी त्याच्यामध्ये युनिकनेस करून अगदी छान त्याचा पराठा तयार करायचा. मुलांना अजिबात समजत नाही की आपण हा कशाचा पराठा केला आहे आणि अगदी छान ते खातात, त्यामुळे सगळ्या भाज्या त्यांच्या पोटात जातात आणि छान पौष्टिक आपण त्यांना खायलाही देऊ शकतो. तुम्ही बघू शकता छान खरपूस पराठा भाजून झाला आहे. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला दुसराही पराठा दाखवते भाजून. सेम याच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान खरपूस पराठा हा भाजून घ्यायचा. अगदी सकाळच्या घाईच्या वेळेतही हा पराठा तुम्ही आरामात करू शकता. बरं चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.